Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील श्री साई प्रतिष्ठानच्या वतीनं श्री साई मंदिरात जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला देवळाली प्रवरा परिसरातील माजी सैनिक, स्वातंत्र्य सैनिक व पोलीस व होमगार्ड कर्मचाऱ्यांच्या धर्मपत्नींचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. धार्मिक व सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असलेल्या देवळाली प्रवरातील श्री साई प्रतिष्ठानच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जात आहेत. गेल्या वर्षी महिला दिनानिमित्त सफाई कामगार भगिनींचा गौरव सोहळा पार पडला. काल गुरुवारी महिला दिनाच्या औचित्यानं देवळाली प्रवरा शहरातील स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक तसेच C R P F, S R P, Maharashtra police व होमगार्ड जवान यांच्या धर्मपत्नींचा सन्मान चिन्ह, शाल व श्रीफळ देऊन गौरवण्यात आलं. प्रारंभी साईबाबांची सांज आरती संपन्न झाली. तदनंतर उपस्थित भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. साई प्रतिष्ठानं देशसेवेसाठी अहोरात्र झटणाऱ्या सैनिक व पोलीस व होमगार्ड जवानांच्या धर्मपत्नींचा सन्मान करून आगळा वेगळा उपक्रम राबवल्याबद्दल सर्वांनी कौतुक केलं. यावेळी श्री साई प्रतिष्ठानचे सदस्य, भाविक भक्तगण उपस्थित होते. आवाज जनतेसाठी श्रीकांत जाधवसह ऋषीराव, देवळाली प्रवरा, राहुरी.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.